मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो महाराष्ट्र केसरी पारंपरिक नागठाणीच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, वळव्याचा माणिक पण आला बघा या नागठाणीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये.
नमस्ते.
गाव कुठलं आपलं?
गोरवे नवडी.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं? गुलाल. कुणासोबत दिसेल काय?
या मैदानात गेले दोन वर्ष झालं फायनलला राहतो.
बर, की मागच्या वर्षी किती नंबर केलेला?
मागच्या वर्षी फायनलला राहिलेला मी.
फायनल राहिलं. अरे वा, मग काय या वर्षी काय हॅट्रिक?
हा, अपेक्षा आहे.
बर बर, मुक्कामी होतं का आत्ता आलंय?
ना आता
आत्ता आलं. बर, कुठल्या खांदी पोहतो? हा, उजवीने. किती गुलाल किती झाले चालूला सीझनला?
चालेल आहे बैलांनी दोन हजार सव्वीसला पहिल्याच दिवशी एक तारखेलाच गुलाल दिला आपल्याला मुळशीला.
अरे वा, नवीन वर्ष सुरुवातीलाच. आज शुभेच्छा तुम्हाला, संक्रांत पण आहे आणि आज नक्कीच काहीतरी गिफ्ट देईल, हॅट्रिक करेल हीच आशा करेल. चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं?
हा, गणेश मधने.
नाव काय आपलं? गाव कोणतं?
देवराष्ट्रीय.
देवराष्ट्री. नाव काय?
बोला.
बुलेट आला मित्रांनो देवराष्ट्रीचा. कोणासोबत केलंय काय पायर?
ड्रायव्हरने केलं नियोजन.
बर, चला मित्रांनो, अण्णा शेठ गाडगे पाचवड यांचा जलवा पण आलाय बघा या नागठाणीच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
गाव कोणतं आपलं?
माहूर.
बरं, कुठे आलं? तालुका जिल्हा?
माहूर आपलं पुरंदर.
पुरंदर. बरं, आज कुणाला घेऊन आलात कसं?
रामाचे.
राम आलाय मित्रांनो. मधलं मधल्याचं नाव काय ह्याचं?
सिट्टी.
शिट्टी. आणि पलीकडचं? तेजा. बर बर, आज काय मुक्कामी होतं का आत्ता आलंय?
हॅलो.
आत्ता आलंय. बर, चला शुभेच्छा. कारुंडी एक्सप्रेस चिक्या सुद्धा दाखल झाला बघा महाराष्ट्र केसरी नागठाणीच्या मैदानामध्ये. काय म्हणताय, काय कलर काम चाललंय काय? अरे वा. मित्रांनो, शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांची संघर्ष योद्धा बुलेट पण आलाय बघा या नागठाणीच्या मैदानामध्ये. आणि हा याचं नाव काय? बाजी. आज काय एकत्र पडणार आहेत काय का वेगळा वेगळा पायऱ्या? बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
पाखरे.
मित्रांनो, दहेगावकरांचा पाखरे सुद्धा आलाय बघा या नागठाणीच्या पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. जरा गॅप नंतर काढले आत्ता?
हा, म्हणजे जास्त म्हणजे आता ओपनचे मैदान नव्हते ना.
बर बर, ओपनच्या मैदानातच काढतो.
हां, काढलं होता आदतला.
हम्म, पाखऱ्या कुणासोबत दिसेल आज?
करायचा सुंदर.
सुंदर आणि पाखऱ्याची जोडी पळणार. पहिल्यांदा पळली यापूर्वी?
हां, पळाली.
कुठे?
बोलून त्याला.
बर बर बर. कायम गुलाला ठेवते.
हां, बोला.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, किसना पण आलाय बघा या नागठाणीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. मुळशीकरांचा जादू पण आलाय बघा या ना नागठाणीच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल जादू काय?
सरजा मुंबई.
कुठलं? मुळशीतलंच आहे. बर, शुभेच्छा तुम्हाला. रावण कुठलं? नागठाणीच आहे.